तर मंडळी, तुम्ही सुद्धा मेडिकलमधून व्हिटॅमिन सीची गोळी विकत आणता का? जर आणत असाल तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच तुम्हाला मेडिकलमधून गोळी आणण्याची अजिबात गरज लागणार नाही, कारण आवळ्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं आणि याचाच वापर करून आज आपण इथे एक वर्षभर टिकणारी मस्त अशी रेसिपी बनवणार आहोत. ही जर का तुम्ही रोज एक खाल्ली तर नक्कीच तुम्हाला मेडिकलमधून व्हिटॅमिन सीची गोळी आणायची अजिबात गरज लागणार नाही आणि नक्कीच तुम्ही कायमच निरोगी राहणार आहात. ही रेसिपी करण्यासाठी इथे बघा मी पाव किलो म्हणजे साधारण 10 मोठ्या आकाराचे ताजे आवळे घेतलेले आहेत. आवळे स्वच्छ धुवून सुती कपड्याने कोरडे करून घेतलेत आणि दुसरीकडे हे आवळे वाफवण्याकरता बघा मी कढईमध्ये साधारण 1.5 ग्लास इतकं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी फुटली की त्यानंतर यावर एक चाळणी किंवा अशी ही छिद्राची प्लेट ठेवून द्यायची आणि त्यानंतर यावरती आपल्याला वरच्यावर हे असे एक एक करून आवळे ठेवून द्यायचे आहेत. इथे मी आवळे वाफवण्याकरता अशी ही छिद्र असलेली प्लेट घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही स्टीमरमध्ये सुद्धा आवळे वाफवून घेऊ शकता किंवा एखाद्या पातेल्यावरती चाळणी ठेवून त्यामध्ये सुद्धा आवळे वाफवून घेतले तरीसुद्धा चालतील. आता मोठ्या गॅसवरती जवळपास 15 ते 20 मिनिटं यावर झाकण ठेवून आपल्याला आवळे छान वाफवून घ्यायचे आहेत. 15 मिनिटांनंतर आपण चेक करून बघू. तर हे बघा, आवळ्याच्या फोडी छान अशा उलगडलेल्या आहेत. अशा आवळ्याच्या फोडी थोड्याशा मोकळ्या झाल्या की म्हणजे मग यातून बी काढणं सोपं जातं. आणि तुम्ही इथे बघू शकता काटेरी चमचा यामध्ये सहज रोवला जातोय, याचाच अर्थ आवळे छान मऊ आणि अगदी व्यवस्थित शिजले गेलेले आहेत. आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि हे आवळे एका डिशमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर याला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर हे बघा, आवळे पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता याच्या पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या आणि यातला जो बीचा भाग आहे तो आपल्याला बाजूला काढून टाकायचा आहे. आवळे जर नीट वाफवले गेलेले असतील ना तर याच्या पाकळ्या अगदी मोकळ्या सुटसुटीत आणि व्यवस्थित निघतात आणि बीचा भाग काढून घेणं सुद्धा आपल्याला सोपं जातं. तर हे बघा, याच्या पाकळ्या छान अशा मोकळ्या करून घेतलेल्या आहेत, त्यामुळे याला वेगळं कट करण्याची अजिबात गरज नाहीये. सहज याच्या पाकळ्या मोकळ्या होत आहेत आणि बी सुद्धा आपल्याला काढून घेता येते. सगळ्या आवळ्यामधल्या बिया बाजूला काढून घेतल्या आणि गर इथे आपला प्लेटमध्ये शिल्लक राहिलेला आहे. आता हे आवळे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि यामध्ये पाणी न घालताच हे मिक्सरवर फिरून आपल्याला घ्यायचं आहे. तर हे बघा, छान अशी मिक्सरवर फिरून याची मी दाटसर पेस्ट तयार करून घेतलेली आहे. लक्षात ठेवा, यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. तर छान मौसूद असा आवळ्याचा गर तयार करून घेतला. आता हा आवळ्याचा गर मी एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. वाटीने जर याला मोजला तर बरोबर 1 वाटी इतका हा आवळ्याचा गर भरलेला आहे. याला आपल्याला वाटीने मोजून घ्यायचं आहे, म्हणजे मग आपण यामध्ये जो गूळ किंवा साखर घालणार आहोत याचं प्रमाणसुद्धा बिघडणार नाही. तर दुसरीकडे इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे.
आवळ्याची ही रेसिपी बनवत असताना आपल्याला स्टीलच्या किंवा नॉनस्टिकच्या पॅनचा वापर करायचा आहे. जर तुम्ही इथे ॲल्युमिनियम, तांबं, पितळ वापरलं तर आवळा हा तुरट आणि थोडासा आंबट असतो, त्यामुळे थोडीशी रिॲक्शन होऊ शकते. त्यामुळे काय करायचं, स्टीलची कढई घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला ना 1 चमचाभर साजूक तूप घालायचं आहे. तूप वितळल्यानंतर आपण जो वाटीमध्ये काढून घेतलेला आवळ्याचा गर आहे तो कढईमध्ये किंवा पॅनमध्ये काढून घ्यायचा आहे. आणि आता मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण ज्या वाटीने मोजून आवळ्याचा गर घेतला होता ना, बरोबर त्याच वाटीने मोजून यामध्ये आपल्याला 1 वाटी साखर घालायची आहे. इथे मी साखरेचा वापर केलाय, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये गूळ सुद्धा घालू शकता. आता याला व्यवस्थित आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिक्स करून आवळ्याच्या पल्पमध्ये साखरेला आपल्याला पूर्णपणे वितळून घ्यायचं आहे. याला तळापासून हलवत असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे, म्हणजे मग साखर अगदी एकसारखी आणि व्यवस्थित यामध्ये मिक्स होते आणि वितळायला सुरुवात होते. तर हे बघा, जसजसं याला आपण परतत जाऊ ना तसतसं बघा साखरेला पाणी सुटायला लागलंय, साखर वितळायला लागलेली आहे. साखर पूर्णपणे वितळली की आता यामध्ये घालूया 2 चमचे किसलेलं आलं. आल्यामुळे सुद्धा सर्दी खोकल्यापासून आराम मिळतो, त्याचबरोबर आपली पचनक्रिया सुधारते, सांधेदुखीपासून सुद्धा आराम मिळतो. त्यामुळे यामध्ये आलं आवर्जून घाला. 2 चमचे किसलेलं आलं यामध्ये घातलं, त्याला व्यवस्थित यात मिक्स करून घेतलं. आता या मिश्रणाला तोपर्यंत परतत राहायचं आहे जोपर्यंत याला दाटसरपणा येत नाही. साखर पूर्णपणे वितळलेली आहे, त्यामुळे हे मिश्रण ओलसर आहे, म्हणून मी लगेचच यामध्ये एक छोटा पाव चमचा लाल तिखट घालत आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा जिरे पावडर घालायची आहे. सोबतच यामध्ये घालूयात अर्धा चमचा सुंठ पावडर, त्याचबरोबर अर्धा चमचा आपल्याला यामध्ये चाट मसाला घालायचा आहे आणि अगदी थोडंसं म्हणजे चवीपुरतंच आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. यामध्ये आपण चाट मसाला घातलेला आहे, त्यामुळे मीठ घालताना थोडंसं बेताने घालायचं. सगळे सुके मसाले घातले की त्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तळापासून हलवून व्यवस्थित याला चांगलं मिक्स करून घेतलं की त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता या मिश्रणाला रंग खूप सुरेख आलेला आहे आणि यामध्ये आपण जे मसाले घातलेले आहेत त्यामुळे ही रेसिपीसुद्धा अतिशय पौष्टिक आणि मस्त चटपटीत बनून तयार होते. छान मसाले घातले, याला पुन्हा 2-3 मिनिटांसाठी मी चांगलं परतून घेतलेलं आहे. आता याला छान बाइंडिंग यावं, हे मिश्रण व्यवस्थित मिळून यावं याकरता बघा इथे मी आपला जो पोहे खाण्याचा चमचा आहे त्याने मोजून 4 चमचे वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घालून याची अशी पेस्ट तयार करून घ्यायची आणि ही पेस्ट आपल्याला या मिश्रणामध्ये घालायची. याला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि असंच याला आपण परतत राहणार आहोत. 2-3 मिनिटं याला परतून घेतल्यानंतर आता मी यामध्ये 2 चमचे लिंबाचा रस घालत आहे. लिंबाचा रस यामध्ये घातल्यामुळे आपला हा पदार्थ खायला मस्त चटपटीत आंबट गोड तर लागतोच, पण लिंबू हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळे आपला हा पदार्थसुद्धा वर्ष ते 2 वर्ष व्यवस्थित टिकतो. या मिश्रणाला अजून दाटसरपणा आलेला नाहीये, आणखीनही यामध्ये थोडासा पाण्याचा अंश आहे, त्यामुळे आपण याला अजून 4 ते 5 मिनिटं मंद गॅसवरती असंच परतून घ्यायचं आहे.
तर बघा, सुरुवातीपासून आत्तापर्यंत जवळपास 25 ते 30 मिनटं झालेली आहेत. हे मिश्रण मी परतून घेत आहे आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता या मिश्रणाचा छान असा गोळा जमून येतोय. हे मिश्रण पॅनला किंवा कढईला चिकटत नसेल आणि व्यवस्थित याचा गोळा मिळून येत असेल तर समजायचं हे अगदी व्यवस्थित बनून तयार झालेलं आहे. यापेक्षा खूप जास्त आपल्याला हे शिजवायचं नाहीये, कारण थंड झाल्यानंतर सुद्धा ते अगदी छान असं जमून येतं. गॅस मी बंद केलाय आणि हे मिश्रण थंड होण्याकरता एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. प्लेटला थोडंसं साजूक तूप लावून घ्यायचं, म्हणजे मग मिश्रण प्लेटला अजिबात चिकटत नाही. हे थंड होण्याकरता थोड्या वेळासाठी फॅनच्या हवेखाली ठेवून द्यायचं, म्हणजे मग मिश्रण पटकन थंड होतं. तर बघा, मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. यापैकी थोडंसं मिश्रण मी हातामध्ये घेऊन असं गोळा तयार करून घेतला तर बघा मस्त अशी याची गोळी तयार होते. म्हणजेच आपलं हे मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. तर हाताला आहे ना थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्यायचं आणि याच्या अशा छोट्या छोट्या आकाराच्या कँडीज तयार करून घ्यायच्यात. यालाच तुम्ही आहे ना आवळ्याचे गटागट असं सुद्धा म्हणू शकता. लहानपणी शाळेच्या बाहेर जे आवळ्याचे गटागट विकत मिळायचे ना तेच हे आहेत. तर अशा या छोट्या छोट्या मध्यम आकाराच्या कँडीज आपल्याला गोलाकार तयार करून घ्यायच्यात. आणि इथे बघा मी पिठी साखर घेतलेली आहे आणि पिठी साखरेमध्ये या कँडीज अशा छान घोळवून घ्यायच्या. अशा पिठी साखरेमध्ये ह्या कँडीज घोळवून घेतल्या की म्हणजे मग एकमेकांना त्या चिकटत नाहीत. तर हे बघा मस्त अशा गोलाकार ह्या एक एक कँडी आपण अशा पद्धतीने तयार करून घेणार आहोत. तर शिल्लक राहिलेले जे मिश्रण आहे त्याच्यासुद्धा ह्या अशाच एकसारख्या आकाराच्या मस्त गोलाकार कँडीज आपल्याला तयार करून घ्यायच्यात. मिश्रण व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे, त्यामुळे बघा मस्त असं हे मिळून येतंय आणि छान गोलाकार कँडीज आपल्या बनून तयार होतात. तर अशा ह्या छोट्या छोट्या आकाराच्याच आपल्याला कँडीज तयार करायच्या आहेत. खूप जास्त मोठ्या आकाराच्या करायच्या नाहीत. जेवढ्या खाल्ल्या पाहिजेत किंवा खाल्ल्या जातील एवढ्याच आकाराच्या आपल्याला एक एक कँडीज अशी तयार करून घ्यायची. तर अशा रीतीने तयार झाल्या आपल्या मस्त सॉफ्ट चटपटीत आंबट गोड चवीच्या कँडीज किंवा याला तुम्ही आवळ्याचे गटागट असं सुद्धा म्हणू शकता. हे इतके सॉफ्ट होतात की अगदी लहान मुलं आणि वृद्ध व्यक्तीसुद्धा याला सहज खाऊ शकतात. याला अजिबात आपण उन्हामध्ये वाळवलेलं नाहीये. उन्हामध्ये न वाळवता सुद्धा अशा या कँडीज एकदाच बनवून एखाद्या हवाबंद काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवल्या ना तर त्या वर्षभर काय त्यापेक्षाही जास्त दिवस टिकतात. फक्त याला पाण्याचा हात लागून देऊ नका. तर अशी ही आवळा कँडी एकदाच बनवून ठेवायची आणि जर का तुम्ही याला दररोज एक एक करून खाल्ली तर नक्कीच तुम्हाला व्हिटॅमिन सीची कमतरता अजिबात भासणार नाही. तर ही आवळा कँडी नक्की करून बघा आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला जरूर एक लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.